अवचितवाडी.
सदा यंदा कलर चांगला द्यावा लागेल बरं का ग्रामपंचायतला, नाही तर लोक मागच्या वर्षी सारखे म्हणायचे कलर दिला आणि
हा.
वा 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 वा, हा, दोन पार्ट्या चांगल्या बसल्यात हा.
गेला परत. आले बदलून.
अरे बडी शेपीच आहे ना ती.
अरे बघून बसत जाय ना,
अंकुची दार असते तर काय झालं असतं आता?
काच आहे ती, दुर्बिणीने काढावं लागली असती.
हा.
दे तिकडं, हा दे तिकडे ठेवून.
पुढं कसं ठेवा मग तिकडे ठेवायचं ना.
अबा तुला बघून वाचता येत नाही का?
अरे खायला खाल्ली असते आता बडशेप.
लय दोष मुसळा स्वभाव आहे सदा भाऊ याचा. हुमना हुमना स्वभाव.
हा हा.
काय भानगड जोडगोळी कसं काय इकडे आज माझ्या घरी?
गाडी लागत होती,
कोणती बैलगाडी? आता बैलगाड्या कोणी वापरते का?
कोणची गाडी लागती?
Motorcycle bullet.
Bullet काय लागती?
सासरवाडीला जायचं होतं deputy, वजन पाडायचं होतं तिथे बायकोच्या घरी.
हा.
काय बुलेट सासऱ्याच्या अंगावर टाकीतो काय वजनाची वजनाची? कशा लागत तुला बुलेट?
अहो इकडून फाट फाट करीत गेलं का लगेच छाप पडन ना, तिच्यावर वजन पडलं पाहिजे वजन.
अरे सासरवाडीवर वजन टाकायच्या नादात बुलेटचं वजन तुझ्या पडलं ना, नापा ठिकाणी मोडशी न्यावं लागेल हाडा दवाखान्यात.
नाही नाही मी झेपीत अशा बुलेट लय.
बुलेट नाही भेटणार मला, तू जायचं बुलेट घेऊन, दुसरी गाडी घेऊन जातो बारकी माही.
हो डेपुटी, देणार राव, चार महिने झाले बायको तिकडे आहे त्याची. एखादा संसार सुरळीत चालला तर काय होते तुम्हाला?
अरे मला पंचायत समितीत जायचं राव, यांचा आड मोठं काय मारू आपलं
आयला बुलेट नेऊन बाईक होईन का?
हा येईन येईन.
कस काय?
कस काय म्हणजे वजन पडणार आहे.
अरे बुलेटचं नाही तेच वजन पडलं पाहिजे.
हे
बुलेटच्या वजनावर बाईक आल्या असते तर deputy तीन नसतं केलं का?
साधा तू बी नाही कुठं चालला काय कळत नाही. तुझं लक्ष सांग, तुझं लक्ष आलं का हे बुलेटचं हे करायला चिंगून द्यायला यो बुलेट महाग, आपण वजनात जाऊ हे करू.
हा
आणि याची सासरवाडी जवळच आहे ना, तिकडून बी चक्कर मारायची असन.
हा म्हणजे तिकडून चक्कर मारून आणशील.
हा दोन्ही कामं होते. आणि याच्या सासरवाडी पैसे गेलो योग येणार असे.
तुम्हाला वाटतच नाही द्यावा म्हणून बुलेट कायमच.
धर नको लय माकलाच्या करू आणि नीट गाडी आणा.
हा
हा, जा पळ
मी मागेच बसणार आहे बुवा आता मग.
चल श्यामे.
हा आणि नीट बसून बघ.
आणि लवकर या बरं का,
हा
हा
मला संध्याकाळी परत बाहेर जायचंय. तुला सांगू का सगळ्यात जादाचे श्याम्या चॅप्टर जाल्याला जाल्याला काय कळत नाही, जाल्या पिंगून देतो येऊ.
श्याम आहे ना. हा, हा.
गायबानाचे राव तू खरं.
गायबाना कसला शामराव.
मग
अहो मला वाटलं भेटन, आणि असं बी मला लय भेटायची इच्छा झाली होती तिला.
अरे पण विचारायचं ना आहे का नाही इथं? हा
विचारायचं त्याच्यात काय, इच्छा झाली म्हणल्यावर यायला पाहिजे का नाही भेटायला बायको.
आपण किती उलटा कुठाना झाला आता सांग बरं मला. साठ सत्तर किलोमीटर आलो आपण, हा बायकोला भेटायचं म्हणून, आणि बायकोच नाही घरी, काय उपयोग झाला?
माहित नव्हतं ना मला आहे म्हणून.
अरे पण फोन करायचा, सुविधा निघल्यात आता.
बरं जाऊ दे आता चल.
बरं मी काय म्हणतो, काय पैसे किती घेतले?
काय करायचं तुला पैशाचं?
अरे तसं नाही, आपल्याकडे एवढी मोठी गाडी आहे, विचारलं तुला किती घे?
हजार रुपये.
हजार रुपये आहेत ना?
हा.
एक काम करू, अरे बघ, हे काम नाही झालं ते काम नाही झालं, मध्ये हॉटेलवर जाऊ दोघात मिळून एक नाईन्टी आणू.
नाही नको भाऊ, नाईन्टी कुठं पितो, राहू दे.
त्याला काय नाईन्टीत काय कळणार नाही कोणाला.
अरे गाडी डेप्युटीची गाडी नाही,
असू दे ना मग, आपलं हळूहळू जाऊ. कर कर चल नाईन्टी चल,
नाईन्टीच फक्त.
विषयच नाही. हा नाईन्टी म्हणजे नाईन्टी. मजा आली.
हा अरे नाईन्टी नाईन्टी म्हणता, दोन दोन क्वार्टर आणले राव का?
आपलं कोर्टात लय मोठा आहे.
हा
हे बघ, मला काही गाडी चालता येत नाही, तू चालव
हा मला गाडी चालित येत नाही पण मीच चालितो.
चालेल मग.
हा चालितो बस.
बसू का?
हा
हळू चालेल, मला काही येत नाही.
मला येत नाही, मीच चालितो.
हळू हळू.
ए यार काढलं नुकसान भरून दे, नुकसान भरून दे.
अहो तुम्ही मध्ये घुसले तुम्ही,
इकडे रे, इकडे गाडी, गाडी घ्या, ही गाडी लावून घ्या ही.
अहो तुम्ही घुसले मध्ये इकडे.
मी नाही घुसलो मध्ये, तुम्ही पेलेले आहेत, तुम्ही पेलेले पेलेले आहेत तुम्ही, वास येतो यांचा.
आम्ही कसले पेलेले आम्ही आम्ही आमच्या साईड ना, तुम्ही तुमची साईड बघा ना.
घ्या गाडी ही तिकडे, ही गाडी घ्या तिकडे, गाडी घ्या, भरपाई द्या दहा हजार, दहा हजार भरपाई द्या.
अहो तुमची साईड बघा ना तुम्ही. अहो गाडीला हात लावू नका, गाडीला हात लावू नका.
हे घ्या गाडी घ्या तिकडे,
गाडी घेतली
अहो गाडी गाडी कस काय घेता आमची?
गाडी घ्या तिकडे,
घ्यायला गाडी अ गाडी कस काय घेता आमची?
घ्या तिकडे गाडी,
गाडी गेली झालं तू. अ भाऊ अरे काय मारलं काय? अरे मारलं काय? गाडी घेतली आमची, गाडी घेऊन आमची आम्हाला मारली झाले.
घ्या गाडी तिकडे.
अरे काय माणूस राव, काही झालं ना तरी दहा हजार रुपये मागतून गाडी ठेवून घेतली आपली.
अरे गाडी कुठे माझी?
हे तुझं
तू तू सांग, तू सांग ना.
ए झुल्या बोल ना, सकाळी तू घेऊन गेला ना, फाटूर लावली मग
फाट्यावर फाट्यावर घेतली.
काय झालं deputy, आमच्याकडून एका गाडीला धक्का लागला. त्या गाडीला काही झालं नाही बरं का,
हा
कोणाला धक्का लागला?
ते एक गाडी होती
माणसाला
हा हा
त्याला धक्का लागला गाडीला, ती गाडी पडली उलशी. तर ते आमची काही चूक नव्हती, आम्ही आपलं चाललो होतो हळू, पण ते ते तेच आडा घुसला आणि म्हटला द्या दहा हजार रुपये. म्हणलं पैसे नाही, गाडी देते. म्हणलं गाडी लाव, पैसे दे दहा हजार रुपये तरच गाडी दे. हा
अरे तुमच्या तोंडा फोडायला पाहिजे. कुठं लावून घेतली गाडी?
मॅन त्याला एका बुक्कीत हाणला होता, फटाफट फटाफट
हा
इकडे बस बस, मला सांग गाडी कुठं लावली. बस, त्याच्यामुळे तुला गाडी देत नव्हतो मी.
वाचला तो.
बस ना,
श्याम बस श्याम
बुलेट मध्ये भलता माझा जीवन, तीच गाडी तुम्ही तिथे उपकार केले तुम्ही बसायला तुम्हाला.
थांबा बस मला
बस.
या इथे इथे deputy आहे आपली गाडी.
इथं आहे का?
हा, आपली गाडी. ये यो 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 माणूस आहे बाई, यो. काही झालं नाही तरी पण अहो, मग आम्हाला हाणामार केली, गाडी हिसकून घेतली आपली.
बरं उतरा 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 उतरा. नमस्कार. काय झालं?
तुम्ही मिटायला आले काय?
मिटायला नाही गाडीच आमची गाडी कम लावून घेतली तुम्ही?
गाडीचं नुकसान झालंय, धडाकलेत मला.
अहो पण धडकले, काय नुकसान झालं गाडी तुमचं एवढं?
बघा नाही काय हे बघा, इथं नुकसान झालंय, हे बंपर बिंपर सगळे शॉक आपले घ्यायचे ते दहा हजार.
अहो पण एवढं काय नाहीये, थोडंफार आहे ते.
deputy आमची चूकच नाही, आम्ही आपलं सरळ चाललो, त्यांनीच मध्ये गाडी घातली.
नाही नाही, मी इंडिकेटर देऊन वळत होतो, ही जोरात आले, पेलेले आहेत हे.
ओ
गप्पस तुम्ही, गबसा दोघं गबसा. एक काम करा, तुम्ही शोरूमला घ्या गाडी, काय खर्च असेल ते देतो मी.
इथं दहा हजार द्यायचे आणि मग गाडीला हात लावायचा तुमच्या, तशी न्यायची नाही गाडी.
अहो काय आडमुठेपणा आहे तुमचा, एवढ्या एवढ्याला दहा हजार रुपये तुम्ही तर माणसाला फसायला लागले.
तशी न्यायची नाही म्हणजे मा-
मग
तुम्हाला मला दहा हजार इथं द्यायचे असले तर द्या, तशी गाडी राहते.
नाही अहो केस करा तुम्ही, केस करा, करा केस तुम्ही का
कोणावर केस करा, कोणावर केस करा, कोणावर केस करा, केस माझ्यावर होईन, गाडी माझी आहे.
मग होते ना, मग त्याला काय होते, नुकसान झालं नाही काय नाही, दहा हजार मागे देते आपल्याला.
दाताड पाडीन तुझं गाडी घेऊन आले आणि मला होतं नुकसान झालं नाही, बाहेर केस करा.
तुम्ही करा केस करा तुम्ही, गेले गाडी चालत होता.
दहा हजार द्या इथं, दहा हजार द्या.
हा दहा हजार मिळणार नाही तुम्हाला, तुम्ही केसच करा.
अहो पेलेले आहेत हे,
काय पटत राव तुम्हाला, दहा हजार रुपये घ्या, हे बरोबर आहे का?
लागते ना दहा हजार लागते ना त्याला.
तुम्ही ए घाबरा तो घाबरा, कसली केस करायला लावली?
अहो केस करा तुम्ही, केस, गाडी नाही द्यावं लागत.
आम्ही ज्यादा दारू प्यालाय.
गप तुम्ही गप. एक काम करा, तुम्ही ना पाच हजार रुपये घ्या, सोडा.
नाही होत नाही, नाही होत, नाही होत.
ऐका माझं, हो सांगा ना त्यांना राव, एवढी गाडी दे.
नाही नुकसान झालं,
deputy तुम्ही ना घाबरू नका, पोलीस स्टेशनला आपली लय ओळख आहे, तुम्ही करा केस, करा केस करा.
ए भाऊ, ए भाऊ हात जोडतो, गप ना, मला बोलू दे ना त्यांच्या संग. अरे धडकून ठेवली ना गाडी तो,
नाही होणार.
आम्ही नाही धडकले तेच मध्ये आले.
बस गप.
त्यांना उभा राहत आहे ना, एवढे पेलेले आहेत ते,
बरं एक काम करा आता, तुम्ही लय आडमुठेवणी करू नका. हे बघा सोयरे, तुमचे दहा राहू द्या आणि माझे पाच राहू द्या, सात हजार रुपये देतो, मिटून टाका.
जमणार नाही. पुरे दहा द्यावं लागतील तेव्हा गाडीला हात लावायचा, गाडीला हात लावायचा नाही तसं.
तुम्ही राव नाक लोकांची हे करू राहिले राव, उगाच अडवणूक करू राहिले, एवढं एवढं लागलं असतं एवढे पैसे.
द्यायचे असले तर द्या, नाही जमणारच नाही, जमणार नाही, नाही जमणार, नाही जमणार.
बरं काढा, चला देतो दहा हजार रुपये.
टाका या क्यू आर ला.
अहो माणसं आहेत बरं का, दगडाच्या गाठी पडतात, आपण माणसं आहेत.
हा असू द्या, असू द्या, असू द्या.
असू द्या असू द्या, आता तुमची चूक नाही ना, आमच्या माणसाची चूक आहे ना, ते पियालेले आहेत त्याच्यामुळं.
हम्म. आले आले आले.
आले ना, बरं झालं इथे भेटले, परत भेटू नका.
ठीक आहे, चावी.
चावी द्या, अशा अडवणूक कामाची नाही.
तुम्हाला काही गरज नव्हती दहा हजार द्यायची तुम्हाला.
काय अडवणूक आहे पेरणाऱ्याला, प- गाडी देता तुम्ही ना, अडवणूक आहे.
जाऊ द्या, चुकला आमचा आता.
अहो केस करून द्यायची होती तुम्ही.
तू ती गाडी तुम्ही घ्या आता बरं का, आणि मी बुलेट घेतो. नीट चाल सिंग तू त्याला त्याचा पेर बसतो,
मी चालतो मी.
मी मी मी
तू चालू जा जा, हे तर चावी त्याची. आणि माझ्या पुढे चाला, माझ्या पुढे चाला, तिकडून होय चाल गाडी घे.
deputy
deputy सकाळी नको गाडी घेऊन जा म्हणत होतो मी तुला, नालाय का लोकांना दहा हजार रुपये घालायला लागलो तुमच्यामुळं.
तुम्ही घाबरत तुम्ही, मी म्हणलो पोलीस स्टेशनला ओळख आहे माई, केस करून द्या.
चल अरे चल ना, तर मिटलं ना, कमून वाढितो
त्या गाडीचा बंपर घ्या, त्या गाडीत बंपर घ्या, भागारामध्ये इकडं आपण.
पुढं वा, वा पुढं.
अ, ए, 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 धर याला, प- धर ए, धर धर झाले, धर धर त्याला, धर धर त्याला, धर त्याला, धर.
अरे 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 ए, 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 थांब.
हा? काय रे?
काय आलं काय आलं काय आलं काय आलं काय आलं?
अहो धर गेलं तरी आम्हाला.
सगळ्या फटक्यात केस लाल करीन.
ए दादा, हाणू नको ना तू.
अरे थांब ना थांब ना गपला. काय झालंय काय नेमकं? कप
काय आपली टाकी म्हटली.
कस काय कोणा चुकी आहे?
झाली माझी चुकी झाली. तुमचा काय खर्च असेल मी ते देतो ना. तुम्ही लय डायरेक्ट हाणायला आणि मारायला लागले राव.
deputy, चांगला चान्स आलाय आपले. आता दहा गेलेत ना, आता आपण वीस घेऊ. त्यातले पाच झालेला, पाच मला. ए काढ वीस, काढ वीस.
ए बस ना का, तुम्हाला काही लागलं नाही ना?
नाही, मला नाही लागत.
कस काय तुम्ही बघायचं ना, बघून चालायचं जरा थोडं.
हो ना, झाली चुकी माझ्याकडून.
बरं जा तुम्ही, जा तुम्ही, चला
जा तुम्ही.
जाऊ दे ना. काय साडेसाती लावतो माग, हळूच जा पाहुणे.
deputy असं कुठं असतं का राव? ते नाही आपलं कोण दहा हजार घेतले आणि आपण आप- आपली चूक नाही तरी तुम्ही सोडून दिले त्यांना.
अरे लोकांनी फसवलं म्हणून आपण दुसऱ्याला फसायचं का? थोड्याफार चुका होत असत्यात, आता थोडंफार खर्चटत असतं. मग त्यांनी दहा हजार रुपये घेतले, मग याच्याकडून वीस हजार घ्यायचे का? म्हणजे लुबाडा लुबाडी आहे की नाही? अरे दारू पिऊन गाड्या चालू नका, तुम्हाला सांगतो मी नालायक हो. हा या अशी त्याच्यामुळे लोक तुम्हाला लुबाडीत येत. आता याला जर लुबाडलं असतं त्याला किती तळतळ वाटली असती. आपले दहा गेले, आपल्याला किती तळतळ वाटली. चुका होत असतात कोणाकडून बी.
खरंय खरंय deputy, तुम्ही
हो खरं आहे ना? तुम्ही जर पाय पाय निघायचं, चला निघा पाय पाय, जा पाय पाय तुम्ही साडेसाती जा.
घेतो ना गाडी deputy.
अजून काहीतरी कुठे करू, मी सदाला बोलतो. जा जा, मी येतो, मी गाडी घेऊन.
जा, मी येतो घेऊन गाडी, तू जा.
आणि परत अरे जा ना, अ, नीट जा वाटाने. सदा कुठे आहे रे? फाटो रे का? एक काम कर ना, खाली ये ना इथं त्या वडापाशी. अरे काय भाऊ, ज्या आल्याने त्यांनी गाडी ठोकली होती ते आणायला आलो होती, परत गाडी ठोकली. हा ये फक्त न्यायला ये, ये लवकर, वाट बघतोय.